अहिल्यानगरमध्ये congress जिल्हाध्यक्षांचं अपहरण करून मारहाण करण्यात आली आहे. तर या प्रकारामुळे congress कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अहिल्यानगर congress जिल्हाध्यक्षांचं अपहरण करून मारहाण करण्यात आली आहे. तर अपहरण करतानाचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. श्रीरामपूरमध्ये जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण झालंय. त्यांना मारहाणही झाल्याची माहिती मिळतीये. तर या धक्कादायक घटनेनंतर अहिल्यानगर आणि श्रीरामपूर येथील congress कार्यकर्त्यांमध्ये संताप निर्माण झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर ही घटना घडल्यानं राज्यात चर्चेला उधाण आलंय. जिल्हाध्यक्ष सचिन गुजर हे नित्यनियमाप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. त्यावेळी त्यांचं अपहरण करण्यात आलंय. तर त्यांचं अपहरण करतानाचा सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळालंय. पोलिसांकडून या घटनेची गंभीर दखल घेण्यात आली असून तपास सुरू केलाय. नेमकं कोणत्या कारणामुळे त्यांचं अपहरण झालं, त्यांना मारहाण का करण्यात आली याचा तपास पोलीस करतायत. पोलिसांकडून काही जणांचे जबाब देखील नोंदवून घेण्यात आलेत. तर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अपहरण करत मारहाण केल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. सकाळी सात वाजता मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या सचिन गुजर यांचं अपहरण करण्यात आलंय. त्यांना कारमध्ये बेदम मारहाणही करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांना सोडून देण्यात आलं. तर सचिन गुजर यांनी तात्काळ कार्यकर्त्यांसोबत श्रीरामपूर पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला प्रकार सांगत गुन्हा नोंदवलाय. तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमध्ये काँग्रेसची ताकद वाढविण्याचं काम गुजर यांनी हाती घेतलंय. निवडणुकीची तयारी सुरू असतानाच गुजर यांना मारहाण झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, news today twenty four, Shrirampur, Ahilyanagar.